आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर उद्धव ठाकरे गटाला मोठा सुरुंग लागलाय. ठाकरेंचे विश्वासू आणि सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी आज अधिकृतपणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. निवडणुकीच्या रणधुमाळीपूर्वी झालेल्या या पक्षांतरामुळे ठाकरे गटाची गळती थांबण्याचं नाव घेताना दिसत नाहीये. गेल्या काही वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात उबाटा शिवसेना वाढवण्यासाठी अनिल कोकीळ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून त्यांच्याकडे संघटनेची मोठी जबाबदारी होती. मात्र त्यांनीच आता मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेतल्यानं सोलापूर जिल्ह्यातील ठाकरे गटाची संघटनात्मक बांधणी विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. ग्रामीण भागात आपली ताकद वाढवण्यासाठी सर्वच पक्ष प्रयत्नशील असताना शिंदे गटानं थेट जिल्हा संपर्क प्रमुखालाच आपल्या गोटात खेचून मास्टर स्ट्रोक मारलाय. यामुळं उमेदवारी वाटपात आणि रणनीती आखण्यात शिंदे गटाला मोठी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अनिल कोकीळ हे गेल्या काही दिवसांपासून पक्षांतर्गत गटबाजीला कंटाळले होते. तसेच उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर आणि सोलापूरच्या विकास कामांवर विश्वास ठेवून त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. जिल्हा संपर्क प्रमुख हा जिल्हा आणि मातोश्री यांच्यातील महत्त्वाचा दुवा असतो. निवडणुकांपूर्वी हा दुवा निखळल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचं मनोबल महत्त्वाचं असतं. कोकीळ यांच्यासारख्या बड्या नेत्यानं साथ सोडल्यानं कार्यकर्त्यांच्या उत्साहावर परिणाम होऊ शकतो. आपली पकड मजबूत करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी आखलेली ही रणनीती यशस्वी ठरताना दिसतीये. अनिल कोकीळ यांचा हा पक्षप्रवेश म्हणजे राजकारणात आगामी काळात होणाऱ्या मोठ्या बदलांचीच नांदी मानली जाते. आता या धक्क्यातून सावरून उद्धव ठाकरे सोलापूरमध्ये नवीन फळी कशी उभी करतात आणि अनिल कोकीळ यांच्या प्रवेशाचा शिंदे गटाला निवडणुकीत किती फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.